तर नमस्कार मंडळी, आज शुभ सकाळ. आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे मुकेश दादाच्या लग्नाचा बघण्याचा कार्यक्रम आहे, मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे. तर चाललो आहे निगडे या गावात. सगळा व्हिडिओ तोच करतो, परंतु आज मला करावा लागणार कारण तो नवरदेव आहे, त्यामुळे आपल्याला मला व्हिडिओ करावा लागणार आहे. तर जर बघूया आपण थोड्याच वेळात निघणार आहोत. सगळे पाहुणे आमच्या घरातली मंडळी आले की तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर निघालोय आता आपण निगड्या गावात. गाडी निघाले. चलो चलो चल, येतो मागून मी.
मागून येते.
आमची गाडी निघाली आता, बाकीची माणसं पुढे आहेत अजून, आपल्याला खाली भेटतील सगळीजणं. अजून गाडी काय आले नाही, वाट बघतायत, गाडी आले नाही आपली अजून. तर आपल्याला पण गाडीची वाटच बघायला लागणार आहे. किती वाजता येणार होती गाडी? चला तर मंडळी, गाडी आली आपली, सगळ्यांनी निघायचे आता. रोहन पण एकदम टकाटक झाला आहे, शर्ट बीट घालून आले क्रुझर. दादाची पण गाडी निघाले, आपण पण निघूया आता.
हा, अरे वरती गेलो आपण ना.
चला, नको नको.
सीट घ्या तिकडे वर का.
चला तर मंडळी निघूया आपण. दादा पण तयार झालाय, दुसरी गाडी पण मागेच आहे, निघाले ते पण सगळीजण. जाऊया आपण डायरेक्ट आता निगड्यामध्ये, तिकडे जाऊन व्हिडिओ स्टार्ट करू. चला. आई आहे, काकी आणि बहिणी आहेत बाकीच्या, मनू पण सोबत आहे आणि बाकीची मंडळी पुढच्या गाडीमध्ये आहे. तर चाललोय आपण, बघूया. कोणत्या मार्गे चाललोय आपण?
देवके मार्गे.
देवके होळगाव मार्गे चाललोय.
देवके दत्त मंदिर.
काय माहिती आता, तिथे हुडकत त्याच्यावर आहे ते पण त्यांचं.
चढण खतरनाक आहे.
पण बघण्याचा कार्यक्रम नाही. ते काय मुलीकडे जायचं आहे.
तरी पण मुलीकडे जेवण वगैरे बनवतात ना.
होय काय?
पण काकीला काय नाही घेऊन जात गाई? हा.
सगळे झाल्यावर मग गणपती जवळ कोण आहे आपल्या घरी?
आईला बघायला न्यायची नसते.
का पण?
सासूने नंतर एकदा डायरेक्ट पहिली चॉईस करायची आणि नंतर मग लग्नात घरी उचलून न्यायची.
नंतर. हा. हा सासूचं काम आणि मग नंतर.
उचलून न्यायची? उचलून न्यायची म्हणजे?
अरे, मांडवात नाही काय लग्न वरात.
न्यायची म्हणजे?
अरे, वरात भरते ना, तेव्हा मांडवात शिरताना मग मुलीला उचलून घ्यायची असते सासू नंतर आणि
सुनेला लक्ष्मीच्या पावलाने घरी आणायची असते ना, उचलून न्यायची.
हा.
उचलून न्यायची मांडवामध्ये.
दरवाजात न्यायची.
मुहूर्त मेढ असते ना, आंब्याची फान लावलेली असते, तिला मुहूर्त मेढ म्हणतात.
हा. हा.
मग तिथे ते उचलून न्यायची सासू, तिथे पाया पडवायची आणि तिथून परत घरात आतमध्ये उंबरठ्याशी न्यायची, आपल्या दरवाजाशी. मग तिथून परत आतमध्ये उचलून ठेवायची असते.
नवरीला?
हा, नवरीला.
मी नाही कधी बघितली.
हा, मग स्वतःच्या पायाने चालत जाते आतमध्ये असं. आणि मग
काय काय?
हा, मग दार धरतात अशा, बहीण दार धरते आणि मग विचारतात काय.
कधी
तोपर्यंत युट्यूब चॅनलला
हा, ते बघायला भेटे तुम्हाला.
आता आम्ही आलो वडगावला दाऱ्यावरती.
काकीचं गाव आहे ना ओळगाव?
दार आहे. हा
कुठल्या काकीचं ते पण दाखव.
ह्या काकीचं गाव आहे हे.
आणि माझ्या मामाचं गाव आहे.
फल्लूच्या मामाचं गाव आहे.
हा. हे इकडे दारू आहे ना तिकडे तिकडे.
काय
हा बाबा, ही धावतोय गाडीच्या मागे.
एक्सक्यूज मी, गाडीच्या मागे धावायचं नाही.
हे बघ नाची, हे सगळे इकडे भात.
हे माझ्या इकडे घे ना.
वरती नाची.
ह्या शाळेत जाणाऱ्या मुली.
वडगावची शाळा, वडगावची शाळा आहे.
हे लागला हा रस्ता कुठला?
सरकारी दवाखाना आहे.
इकडे का इकडे जायचं आहे?
हा, तिकडे बरोबर गाडी बरोबर जाते.
हा रोड दाभोळला गेला.
हा.
पाठीमागचा.
मागचा रोड बाबोला गेला.
आता आपण चाललोय दापोलीकडे.
इकडे Dapoli Dapoli
काय बोललो Sai
हा
हे साईबाबांचं
साई साई द्वारका म्हणतात त्याला.
ते साई द्वारका म्हणतात.
तिथून आतमध्ये.
आपण इथे चाललोय.
हा, तिथून आतमध्ये शिरायचं, साई द्वारकापासून आतमध्ये.
इथून आतमध्ये काय.
आता निगड्याला चाललो आहोत.
आता आपण शिरलोय निगडे गावात.
निगडे गावात शिरलो.
तर आपली लालपरीची व्हिडिओ घेण्यात इथं राहिलेली आहे, ती जरा पुढे गेलेली आहे आणि आम्ही आतमध्ये शिरलो आहे.
लालपरी गेली, लालपरी गेली.
एसट्या वगैरे कसं येतात काय माहिती.
ST येते का आतमध्ये?
आई ST येते का आतमध्ये?
हो, चालू आहे, ST चालू आहे.
हा
इकडे का निगडे ST येते?
नाही, Olgaon मार्ग, देवके, किन्हळ, ओलगाव त्या मार्गाने
हा, ओलगाव मार्गी ST येते. हा, एक पन्हाळिकाची येते.
पण पन्हाळेगाची इकडून नाही, समोरून तिकडे जाते ना पन्हाळेगाची.
हा नाही, इथूनच कुठून तरी शिरते
आतूनच
नाही ग,
आतमध्ये.
येते.
हो, निगड्यातून येते तरी एक गाडी
आतून येते एक गाडी पन्हाळेगाची आणि ओळगाव बुरोंडी आहे ना, ती पण आतूनच येते.
पन्हाळिकाची. सकाळची, दुपारची, संध्याकाळची अशी आतून येते.
किती लांब घर कोणाला माहित आहे? तुला माहित आहे काय?
आम्हाला सगळ्यांना घर माहिती आहे. घर माहिती नसून कसं चालेल? आता रस्त्यात बघून बघ, आतून गाडी जाईल.
तू
तिथे जाईल, देवळाशी जाते ना, दत्ताच्या देवळापर्यंत जाईल गाडी. तिथे दत्ताचं मंदिर आहे, झाड आहे मोठा.
किती लांब आहे का अजून?
आता आला.
तर
तिच्या मामाचा घर इथे आहे घर.
तर आपण फायनली गावात पोचलेलो आहोत आणि घरापर्यंतही पोचलेलो आहोत.
हा
पण घर कुठे आहे?
हा,
घर इतक्यात येईलच, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे.
आता गाडी वळवण्यासाठी.
रस्ता इथपर्यंत संपलाय. आता आपल्याला उतरायचं आहे,
चला.
आणि इथे पायी जायचंय.
पायी जायचं आहे घराजवळ डायरेक्ट.
हा.
असती.
आमच्या महिला मंडळ.
आमच्या महिला मंडळ मुलगी बघायचं म्हटलं की ह्यांची घाई, म्हणजे बघायला म्हणजे सर्वच असणार सगळ्यांसकट.
ही आमची आजी तिकडे चालली आहे.
आम्ही आता घर बघायला जात आहोत.
चला, आम्ही चाललोय आता
आता आम्ही चाललो आहोत.
आमच्या वहिनीला बघायला.
हॅलो.
घर कुठे आहे पण?
अरे इकडून कुठे हे कुठे कच्चा रोड गेला वाटतं.
हा.
बोलत राहायचं.
अरे मी आता निंगड्याला आलोय, तो वलगावला कुठे येऊ?
पल्लू जरा नीट घे, कॅमेरा नीट.
नाही हो, जरा निगड्याला ते गणपतीच्या पाया पडायला आलोय.
अरे म्हणजे उंची नाही तेवढी पोहोचत आहे ना.
हो, एक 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 वाजेला यायला.
घर कुठे आहे वहिनीचं बघ.
घरच नाही समजत आहे. आता रस्ता संपेल तेव्हा आपल्याला घर दिसेल.
हो हो. हा. तिकडे दाखवते.
कोणता घर आहे ते माहीत नाही. हे माणिक कुठं झालं?
माणिक पाचशे ना.
तर आपण
फायनली आपण पोचलोय.
सर्व सोडून फायनली पोचलोय. काकड्या बघा,
काकड्या जाऊ.
1 2 3 4 5.
चल चल. तुला घे आतमध्ये.
तर आपण फायनली पोचलो आहोत घरी. धर माणिक, आता तू तुझं कॉन्ट्रॅक्ट सांभाळ.
फायनली आपण पोचलोय घरी. सर्व घरातले आपली मंडळी चाललेत घरी. बघूया आता थोड्याच वेळाने बघण्याचा कार्यक्रम सुरू होईल. हे निगडे गाव, आमच्या वहिनींचं गाव. बघूया. एक मिनिट इकडे बघ ना.
फोटो काढ ना. हे पुढे जा.
उभी राहा, उभी राहा.
पुढे उभे राहा 2 मिनिटं. काढू दे, फोटो काढू दे.
इकडे बघ.
<laughs>
घे.
ते.
लगेच
ओके.
फक्त आम्हाला दोन द्या, बाकी
आपल्या घरात तुम्ही बसला इकडं आपल्या घरात काय बोलणार?
हे सगळं आहे शहराचे सगळी माणसं.
काय दोघांची पसंती काय आहे तुझा काय काय ना तुमचं काय? मग आता काय बोलणार बोलायचं असला तर आपण.
बोलायचं असेल तर आतमध्ये जातो.
हो.
अरे तू येडा आहे, तो मला म्हणतो मी सीट घेऊन आलो. आणि ते मुलांनी माझ्या गाडीत
आज झालं असतं तेच झालं. आता एवढं कसं त्याच्यामध्ये दोन शब्दाचा काम होता आणि आता त्या नांदल्या.
अरे त्यांना दिला ते इकडे बनवते.
11 वाजेपर्यंत या.
थांबा, इकडे बघा.
आपला कांशेचा बघू. कांशे.
आम्ही पण केलेले आहे.
ठीक आहे.
पाया पडून घ्या गणपतीचं. स्मिता, तिथे तर आम्ही आलो, आतुला सोडता.
शनिवारी फोन करायला सांगितलं नाही, तिथे लावली ना फोन शनिवारी मला.
तो वहिनी दाखवते चेहरा, पण कुठे घेऊन जातोय ते आपल्याला घेऊन जातील. चलो.
इथे देतो तुला मोबाईल.
हम्म?
मी आमच्या आपला गणपती बाप्पा, हा आपला आमचा गणपती बाप्पा हो, आमच्या स्मितचा बाप्पा, आमच्या स्मितलचा. मी तुला स्मित बोलतो लहानपणापासून. या. आनंदाने द्या. आमचा सर्वांचाच आहे, आमच्या स्मितलचा, पदूचा, सर्वांचाच आहे, कल्पनेचा सर्वांचाच आहे बाप्पा.
तर तुम्हाला सर्व सांगितलेलंच आहे. तर या काय यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.